शिवराजे फाउंडेशनतर्फे संगीतमय शिवमहापुराण कथा व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये विविध कीर्तनकाराचे कीर्तन या प्रसंगी पार पडत आहे. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख उर्फ इंदोरीकर महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम बुधवारी दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी या प्रसंगी पार पडणार आहे. तरी जास्तीत जास्त जळगावकर नागरिकांनी या कीर्तन सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन शिवराजे फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र मराठे यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. कीर्तनाची वेळ रात्री आठ वाजेपासून ते दहा वाजेपर्यंत या कीर्तनाची वेळ आहे. तरी जास्तीत जास्त जळगावकर नागरिकांनी या कीर्तन सोहळ्याला उपस्थिती लावावी असे आवाहन जितेंद्र मराठे यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. कीर्तनाचे ठिकाण बाबा लॉन्स, गुरु पेट्रोल पंपा शेजारी, मोहाडी रोड, जळगाव. तरी जळगावकर नागरिकांनी मोठ्या संख्येने हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर महाराज यांच्या कीर्तन सोहळ्याला अपोस आपली अनमोल उपस्थिती लावावी असे आवाहन या प्रसंगी शिवराजे फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र मराठे यांनी केले आहे.
अ, शिवराजे फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून आपण ब म्हणजे सप्ताहाचं आयोजन व अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह या ठिकाणी आपण करत असतो. ह्या वर्षीसुद्धा आपण शिवमहापुराण कथेचे आयोजन केले आहे. शिवमहापुराण कथेला सोनाली दिदी करपे यांच्या माध्यमातून या ठिकाणी शिवपुराण कथा वाचली जात आहे. त्याचबरोबर ह्यावेळेला एक नवीन प्रयोग आम्ही ह्या ठिकाणी केला आहे की बारा ज्योतिर्लिंगचं एक प्रतिकृती स्वरूप या ठिकाणी आपण साकारलेलं आहे. बारा बारा प्रतिकृती बारा ज्योतिर्लिंगाचं निर्माण करून त्या ठिकाणी रोज सकाळी ज जवळजवळ बारा ब्राह्मण ब्राह्मण देवतांच्या हातून या ठिकाणी ज्या भाविकांना अभिषेक करायचा असेल त्यांनी त्या ठिकाणी अभिषेकाचा लाभ घेत आहे. असा एक या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे. त्याचबरोबर आपण सं रात्री आठ ते दहा या वेळामध्ये अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचं आयोजन केलं. त्या कीर्तनामध्ये अनेक नामवंत कीर्तनकार या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. आज म्हणजे शास्त्री महाराजांचं आहे, सोपान महाराज शास्त्रींचं कीर्तन आहे, त्यानंतर इंदोरीकर इंदोरीकर महाराजांचं सत्तावीस तारखेचं कीर्तनाचं नियोजन आहे. गजानन बाबा वरसाळेकर नामवंत कीर्तनकार, असे अनेक कीर्तनकार या ठिकाणी आहेत. आणि त्यातल्या त्यात मृदुंग वादक आणि गायनाचार्य हे सुद्धा या ठिकाणी महाराष्ट्रातले नामवंत ख्यातनाम असे या ठिकाणी कलाकार या ठिकाणी आपल्या कार्यक्रमामध्ये आहे. मी जळगावकरांना एक नम्र विनंती करेल की अशा या सुवर्ण याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आपल्या सर्व भक्त परिवारांना विनंती करतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.